उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे आजपर्यंत वेगळे लढले, पण फायदा काय या दोन्ही भावांना जास्त झाला नाही. मराठी मतांमध्ये फूट पडून फायदा तिसऱ्याचा झाला. दोघं भाऊ भांडत बसले आणि भाजपा आपला पक्ष वाढवत मोठी होत गेली. या दोन्ही भावांसाठी आता महापालिका निवडणुका ही शेवटची संधी आहे. दोघं एकत्र आले तर Shinde Fadnavis येडेपिसे होतील. त्यांना अजून एक पक्ष फोडावा लागेल किंवा विधानसभेसारखा ईव्हीएम घोटाळा पुन्हा करावा लागेल.
शिवसेनेचे पक्ष प्रमुख आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी दोघांनीही एकमेकांना प्रतिसाद दिलेला आहे. हा ठाकरे ब्रँड एकत्र येणं हे यासाठी गरजेचं आहे, कारण ही मराठी माणसासाठी ही गरज झालेली आहे. आज जर हे ठाकरे बंधू एकमेकांच्या विरोधात लढले तर हे सगळ्यात मोठं नुकसान जर कुणाचं होईल तर ते मराठी माणसाचं होईल, मुंबईचं होईल. आता विचार करा ना, सन्माननीय राजसाहेबांच्या घरी जसं ह्या वावड्या उठू लागल्या की आता शिवसेना मनसे युती होते की काय, लागलीच उदय सामंत सन्माननीय राजसाहेबांच्या घरी तीर्थ शिवतीर्थावर गेले. शिवतीर्थ राजसाहेबांचं निवासस्थान, तिथे जाऊन ह्यांच्यात काय चर्चा घडली वगैरे ह्यांनी काही सांगितलं नाही, पण सन्माननीय राजसाहेब म्हणाले की त्यांना जेव्हा कधी कांदे पोहे खायचे असतात तेव्हा ते घरी येतात. जरी हा विनोदाचा भाग नसला तरी लक्षात घ्यायला हवं, हा उदय सामंत नावाचा घातकी माणूस, उदय सामंत नावाचा घातकी माणूस, केदार शिंदे आणि साहिल जोशी यांनी प्रश्न विचारला की सगळी दुनिया एकीकडे चाललेली आहे, तर डावीकडे उजवीकडे काय म्हणाले मला आठवत नाही, पण सगळी दुनिया एकीकडे चाललेली आहे, मग अशा वेळेस तुम्ही एकीकडे का जात आहात? त्यावेळेस राजसाहेबांचं ते उत्तर अतिशय बोलकं होतं. म्हणजे त्यांना स्पष्टपणे विचारायचं होतं, सगळा समाज सगळा आता सगळा आता सत्तेकडे चाललेला आहे, पैशाकडे चाललेला आहे, लोभाकडे चाललेला आहे, मग अशा वेळेस तुम्हाला हे विरुद्ध बाजू का सुचते? त्यावेळेस सन्माननीय राजसाहेब ठाकरे काय म्हणाले एकदा तुम्हीच ऐका.
सगळी दुनिया जेव्हा उजवीकडे जात असेल, तुम्ही एकटेच डावीकडे का जाता?
मला खरं काय ते दिसतं,
आमदारांनी सांगितलं की सगळे उजवीकडे जातात, तुम्ही डावीकडे जाता. इकडे नाही, आता पंतप्रधान सांगतायत की मेरा खून खौलता है.
कारण मला दिसतं.
चेहऱ्यावर मी शांत दिसतो, माझ्या शरीरात आता.
निवडणुकांच्या वेळेला बोलू आपण.
आणि विरुद्ध दिशेला म्हणजे आज सगळे शिंदे टोळीमध्ये, शिंदे टोळी म्हणण्यापेक्षा शिवसेना अमित शहा गट असंच म्हटलं तरी वावगं ठरू नये, शिवसेना अमित शहा गट, कारण नाव दिले ना शिवसेना, शिवसेना अमित शहा गट. खरं तर ही शिंदेची तरी आहे का, ही टोळी शिंदेची तरी आहे का? जाऊ दे, त्या विषयात जात नाही, वेगळ्या विषयात काहीतरी बोलेल. आज सगळे सगळे devendra fadnavis टोळी, पवार गट या सगळ्यांमध्ये जात असताना तुम्ही वेगळा विचार करण्याचं म्हणजे हे कारण काय? तर ते म्हणाले मला योग्य ते दिसतं. आता याच्या पुढे आणखी एक जो प्रश्न विचारला गेला, अतिशय सुरेख प्रश्न होता आणि तो प्रश्न असा होता की सध्या महाराष्ट्रामध्ये ही जी दोन आडनावं आहेत, पवार आणि ठाकरे, हे महाराष्ट्राचे ब्रँड आहेत. त्या ठाकरे हा महाराष्ट्राचा म्हणजे हा जगभर पसरलेला, जगभर जिथे जिथे मराठी माणूस आहे तिथपर्यंत पसरलेला हा ठाकरे नावाचा ब्रँड, हे दोन ब्रँड हे तोडण्याचं, हे संपवण्याचं कट कारस्थान सुरू आहे, तुम्हाला नाही का वाटत? त्यावर सन्मान्य राज साहेबांनी जे उत्तर दिले ते उत्तर ऐकल्यानंतर मन भरून आलं. एकदा पहा काय म्हणाले.
एक प्रश्न मला म्हणजे आम्ही डिस्कस करताना आम्ही त्याच्याबद्दलही चर्चा केली होती की दिल्लीमध्ये जेव्हा किंवा महाराष्ट्राच्या राजकारणाचा विचार केला जातो तेव्हा दोन आडनावं प्रकर्षाने येतात, ठाकरे आणि पवार. सध्याच्या परिस्थितीमध्ये ही या दोन्ही आडनावांचा ब्रँड जो आहे तो संपवण्याचा प्रयत्न चाललाय का त्याच्यासाठी काही हे राजकारण वळतंय?
संपवण्याचा प्रयत्न चाललाय ह्याच्यामध्ये काही वादच नाही निश्चित,
दोन्ही आडनावं पवार आणि ठाकरे,
पण तो संपणार नाही. हेही लिहून द्यायला तयार आहे मी, तो संपणार नाही.
पण आडनाव ब्रँड नेम आहे की ना म्हणजे राज ठाकरे किंवा असं असं ब्रँड नेम आपण पकडलं पाहिजे?
हे बघा, प्रश्न असा आहे की या सगळ्या ह्याच्यामध्ये आमचे आजोबा, पहिला इम्पॅक्ट जर ज्याला आपण महाराष्ट्रावरती म्हटलं तर प्रबोधनकार ठाकरे, त्याच्यानंतरचा इम्पॅक्ट बघितला तर बाळासाहेब ठाकरे, त्याच्याबरोबरीने जर जाऊन समजा तुम्ही संगीतात बघितलं किंवा इतर क्षेत्रात तर माझ्या वडिलांचा श्रीकांत ठाकरे, त्याच्यानंतर मा माझा आहे मी एक येतो, उद्धव एक येतो.
राजसाहेब ठाकरे इथे अतिशय स्पष्टपणे म्हणाले, होय, ठाकरे ब्रँड संपवण्याचा प्रयत्न चालू आहे, पण तसं होणार नाही. ठाकरे ब्रँड हा कधीच संपणार नाही. आणि अगदी योग्य म्हणाले. आज मराठी माणसाचं एक स्वप्न आहे, राज ठाकरे आणि उद्धव साहेब ठाकरे यांनी एकत्र यावं, एकत्र येऊन या ईस्ट इंडिया कंपनीशी लढावं. ईस्ट इंडिया कंपनी म्हणजे ही व्यापारी कंपनी, ब्रिटिशांची कंपनी, आणि सध्याच्या घडीची ईस्ट इंडिया कंपनी आहे भारतीय जनता पार्टी, जी ह्या देशाचा व्यापार करू इच्छिते. ह्या देशाला त्यांनी एक वस्तू बनवून ठेवलेला आहे. रोज एक अंग काढून विकलं जातं. तुम्हा आम्हा सर्वांना वस्तू करून ठेवलेला आहे. आता हे कदाचित विषयांतर होईल, पण अंधभक्ताड लोकांना हे कळणार नाही. त्यांच्या खिशातूनही बरंच काही जात आहे, पण त्यांना ते कळणार नाही. भक्ताड लोकांना हे कळणार नाही. तर सन्माननीय राऊत साहेब म्हणाले, ईस्ट इंडिया कंपनीचे गुजराती मालक मुंबई महाराष्ट्र संपवायला निघालेले आहेत. तिथे या सर्वांना आटोक्यात आणायचं असेल आणि मराठी माणसाचा प्रेशर आहे दोनही नेत्यांवर, ते मराठी माणसावर प्रेशर आहे आणि दोन्ही नेत्यांवर मराठी माणसाचा प्रेशर आहे आणि मराठी माणसाचा हा प्रेशर इथून आहे, हृदयापासून आहे की एकत्र या, एकत्र या. मराठी माणूस अगदी तळमळीने काकुळतीला येऊन बोलतोय की एकत्र या, कारण हीच ती घडी, हाच तो क्षण, आता नाही तर कधीच नाही. खूप मोठं डॅमेज होईल याच्यानंतर आणि हे डॅमेज कदाचित कधीही भरून न काढण्यासारखं होईल. आजही पहा, एवढ्याही सगळ्या परिस्थितीमध्ये आजही शिवसेनेने वीस आमदार निवडून काढलेले आहेत. शिवसेनेने जवळपास नऊ दहा खासदार निवडून आणलेले आहेत. शिवसेना वीस आमदारांचा धनी आजही आहे एवढ्या या कठीण परिस्थितीमध्ये नवख्या चिन्हासमोर. पण मनसेचंही तुम्ही घ्या, मनसेला जवळपास ते तेरा आमदारांनंतर मनसेने एकचा आकडा कधीही गाठलेला नाही. आज ही ताकद विखुरली गेलेली आहे. आज परप्रांतीय मतं, आज गुजराती, मारवाडी किंवा उत्तर भारतीय, दक्षिण भारतीय मतं असतील किंवा इतर मतं असतील, ही एकगट्टा भारतीय जनता पक्ष आणि त्याच्याबरोबर ह्या टोळ्यांना खैरात वाटली जाते. पण आज मराठी मतांमध्ये झालेली फाटाफूट, कारण दोनही हे प्रामुख्याने हे मराठी भाषिक पक्ष, इथले प्रादेशिक पक्ष, या दोनही पक्षांमध्ये मग जर मनसेची ताकद जरी आपण पाहिलं असेल तर कोकण पट्टा असेल, मुंबई महाराष्ट्र मुंबई असेल किंवा नाशिकचा पट्टा असेल, थोडाफार पश्चिम महाराष्ट्राचा पट्टा असेल, विदर्भात तिकड तितकंच जरी नसलं तरी याही क्षेत्रात जवळपास एकशे वीस एकशे तीस विधानसभेच्या जागा जातात. याही क्षेत्रात जवळपास बारा ते तेरा, म्हणजे काही महानगरपालिका सोडल्या तर काही सर्वच्या सर्व महानगरपालिका याच क्षेत्रातनं आहेत. जो जोर मोठा आहे मनसेचा. मग इथे झालेली ही फाटाफूट, इथे झालेलं हे एकमेकांमधलं असलं वितुष्ट, हे कुठेतरी शत्रूच्या पथ्यावर पडेल. त्यात सन्माननीय राज साहेबांनी एक फोटो, एका फोटोचं वर्णन केलं. तो फोटो मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेल, ज्यामध्ये मधोमध devendra fadnavis बसलेत, बाजूला मला वाटतं तटकरे आहेत, मला वाटतं प्रफुल्ल पटेल आहेत त्या फोटोमध्ये, छगन भुजबळ आहेत, नारायण राणे आहेत, अनेक असे ज्यांच्या ज्यांच्यावर अशोक चव्हाण आहेत, ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप झाले ते सारे मांडीवर, मांडीवर म्हणण्यापेक्षा बाजूबाजूला बसलेले आहेत. ज्यावेळेस भाजपाचे कार्यकर्ते हा फोटो पाहतील ते ह्या सगळ्याकडे कशा पद्धतीने पाहतील हा प्रश्न, ओपन एंडेड प्रश्न राजसाहेबांनी सोडला आणि त्यावर टाळ्या वाजल्या गेल्या. म्हणजे जनता सुद्धा या सगळ्या गोष्टी जाणते की हे आहे का राजकारण, हे आहे का तुमचं पार्टी विथ the difference. जरा पहा ना सन्माननीय राजसाहेब काय म्हणाले.
मतभेद असावेत पण वैर नसावं हे जरी मी म्हटलं तरी त्या मतभेदातनं मैत्रीही नसावी.
अंडरस्टँडिंग म्हणू शकतो आपण त्याला.
नाही म्हणजे ज्या प्रकारे भुजबळ आज चिरलेत, कळलं का? मी परवा दिवशी एक फोटो पाहिला, विलक्षण फोटो होता. Devendra Fadnavis मध्ये बसलेत कुठच्यातरी कार्यक्रमाला, त्यांच्या बाजूला उजव्या बाजूला अजित पवार बसलेत, त्यांच्या बाजूला तटकरे आहेत, ह्या बाजूला अशोक चव्हाण आहेत,
सगळ्यांनीच बघितला फोटो.
अशोक चव्हाण, त्यांच्या बाजूला भुजबळ, त्यांच्या बाजूला अजून कोण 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 राणे आहेत, बरेच बरेच आहेत त्याच्यामध्ये. तर हे सगळं ज्यावेळेला मी फोटो पाहतो त्याला मला पहिला प्रश्न असा पडतो की ते एनसीपी बीसीपीचं सोडून देत, परंतु हा फोटो ज्याला मी पाहिला त्यावेळेला मला पहिला प्रश्न पडला की भारतीय जनता पक्षाचा मतदार आणि भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते हा फोटो कसा बघत असतील?
की ह्यांची लावली आपण आणि सत्तेवर आलो आणि हे आता आमची लावायला आले, म्हणजे काय म्हणजे काय चाललंय मला त्यांचं त्यांनाच कळत नसेल.
मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेनेची असेल किंवा ह्या ठाकरे ब्रँडची एकत्रित सत्ता यावी आणि मुंबई महाराष्ट्रावर तो भगवा तसाच जो पूर्वी होता बाळासाहेबांचा भगवा तो तसाच डौलाने फडकत राहावा, हा ठाकरे ब्रँड आणखी आणखी भक्कम होत राहावा एवढीच अपेक्षा करतो आणि तुम्हा सर्वांची रजा घेतो.